आस्था ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मेन इम्पॉर्टंट म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला कशाबद्दलचे व्हिडिओ पाहायला भेटणार, तर पहिले मी तुम्हाला माहिती देणार माझ्याबद्दल. माझं नाव आहे प्रिया सिडाम. मी राहतो दिल्लीला. तुम्हाला सर्वांना माहीतच असणार, ज्याला माहीत नाही मी तुम्हाला सांगणारच. तर मी फौजी वाईफ आहे आणि मी राहतो दिल्ली, युपी, ग्रेटर नोएडामध्ये. आणि मा मला अजूनपर्यंत क्वार्टर नाही भेटला आहे, तर मी आउटलिंगमध्ये राहतो. तर माझ्या काही काही गोष्टी आहेत तुम्हाला शेअर करणार ना. माझा daily vlog तुम्हाला दिवस दिवसभर माझा रुटीन आहे मॉर्निंगपासून तर नाईटपर्यंतचा. मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे चार वर्षाची आणि एक मुलगा आहे दीड वर्षाचा. तर माझा सकाळपासूनचं त्यांचं खानपेन आणि त्यांचं त्यांच्यासोबत मी कसं राहतो, मुलगी शाळेत जाते, तर सकाळपासूनचा माझा हा vlog तुम्हाला दाखवणार मी. तर माझ्या चॅनलवर लाईफस्टाईल व्हिडिओ आहे, ट्रॅव्हलिंग व्हिडिओ आणि माझी lifestyle daily routine vlog, मी दोन मुलांसोबत घरामध्ये कसं करते आणि माझी माझी जी लाईफस्टाईल आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार. तर फ्रेंड्स, या छोट्याशा व्लॉगमध्ये माझ्याबद्दल जे माहिती दिली तुम्हाला नक्की आवडणार. आशा करतो की तुम्ही माझ्या व्हिडिओ पाहायला आवडणार, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. सो मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझ्याबद्दल थोडीशी माहिती दिली, तर तुम्हाला कसं वाटलं आजचा vlog? आज माझा first vlog आहे आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सपोर्ट करा फ्रेंड प्लीज. आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बाय बाय.